जय शिवराय मित्रांनो, आतापर्यंत आम्ही खूप हसवलो तुम्हाला. आता वेळ आली त्या रडणाऱ्या शेतकरी बापाकडे लक्ष देण्याची.
तर मित्रांनो, आपले हवामान अंदाज श्री तोडकर साहेब यांनी शेतकरी समृद्धी मिशन योजना सुरू केलेली आहे आणि आम्ही दोघं त्या मिशनला पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे. तुम्ही पण एकजूट होऊन या मिशनला पाठिंबा द्या.
जय शिवराय. आणि एक महत्वाचा सुद्धा असा आहे, रील स्टार म्हणून आपल्या मनोरंजन क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीने छाप मारले, यांचा पाठिंबा म्हणजे तुमच्या तळागाळापर्यंत पोहोचणारा एक संदेश असेल. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आतापर्यंत कोणी वाली झालेलं नाही आणि ती वाटही पाहू नका, कारण की आपल्या क्षेत्रामध्ये आपला वाली हा आपल्यालाच तयार करायचा आहे. आणि परिस्थिती अशी आहे ना की जो वाली होतो तो विकल्या जातोय अशी कंडिशन आहे. महाराष्ट्रामध्ये शेतकरी समृद्धी मिशन हा प्लॅन अशा रीतीने बनवलाय, बनवणाऱ्याची जरी नियत फिरली ना तर तो प्लॅन शेतकरी सुद्धा पुढे नेऊ शकतो. म्हणजे अशा पद्धतीने त्याच्या अटी, अशा पद्धतीने नियोजन आहे. ज्यांच्या मनामध्ये संभ्रम असेल की हा प्लॅन किती दिवस टिकणार आहे, तुम्ही सुद्धा बघा, पण फक्त एक पालन करा, एकजुटीचा नारा आणि शेतकरी समृद्धी मिशन हा शब्द तुमच्या ध्यानात राहू द्या. ज्यामुळे काय होईल की जे काही चाललंय त्याच्यावरती ती गडबडीत जी काही गोष्ट दिसत असेल त्यावरती एक आवाज उठला जाईल आणि झोपलेला तुमचा मुलगा जो राजकारण्यांच्या मागे, ज्या जाहीरनाम्यांच्या मागे फिरत फिरत आपल्या बापाच्याच घरी कर्जमाफीचे जाहीरनामे घेऊन आलाय आणि त्याच्यानंतर तोच घराच्या बाहेर जाऊन सांगतोय की अमुक अमुक झालंय आणि तमुक तमुक झालंय. पंचवार्षिक इलेक्शन आले, पंचवार्षिक निवडणुकीच्या नंतरचा जो काळ आहे त्याच्या अगोदरचे जे काही शब्द आहे हे शब्द जर पुन्हा पाहायचे नसेल, सोयाबीनच्या तोंडावरती सोयाबीनचे भाव पडलेले पाहिजे नसतील, ऐन कापसाच्या वेळेला कापसाचे भाव पडलेले नसतील पाहिजे, तर या शेतकरी समृद्धी मिशन मध्ये सामील व्हा. तळागाळापासून ते गावखेड्यापासून ते स्टेट लेवलला आपल्याला महाराष्ट्रामध्ये हे मिशन राबवायचं आहे आणि यासाठी तुमचा पाठिंब्याची गरज आहे. नाव माझं याच्यामध्ये अजिबात आलं नाही पाहिजे, कारण की कोणी आता उठलं मोर्चे करायला लागलं, नाही नाही त्याचं नाव होईल, हा आपला संभ्रम असतो. त्यामुळे याचा चालक तुम्हीच, मालक तुम्हीच, याचा मालक आणि चालक कोणी नाहीये. शेतकरी समृद्धी मिशन असा प्लॅन आहे की फक्त एवढ्याच गोष्टीमुळे तो कोणी तोडू शकत नाहीये. जय शिवराय. एक वा नेक वा.
एक वा.